Hello friends, Tasteful Tales by Kavitaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट आणि पौष्टिक असे हिरव्या मुगाचे डोसे. चला तर मग आपण या वेगळ्या मुगाच्या डोस्यांचा स्वाद मिळवूया, ज्यामध्ये मुगाची पौष्टिकता आणि चविष्ट चटणीची खास चव तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. रेसिपीची सुरुवात करूया हिरवे मूग भिजत घालण्यापासून.
इथे मी हिरवे मूग घेतले आहेत 2 वाटी. ते 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी घालून त्याला 7 ते 8 तास व्यवस्थितपणे भिजवायला रूम टेम्परेचरवर ठेवलेलं आहे. साधारण आपण इथे 7-8 तास भिजवून घेतलेले आहेत मूग आणि पुन्हा 2 पाण्यातून स्वच्छपणे धुवून घेतलेले आहेत. आता हे हिरवे मूग आपले भिजलेले आपण 2 ते 3 बॅचेसमध्ये इथे वाटून घेणार आहोत. वाटताना आपल्याला यामध्ये हिरवी मिरची आणि आलं ॲड करायचे. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 2 बॅचमध्ये वाटताना मी यामध्ये 2-2 मिरच्या आणि थोडेसे आल्याचे तुकडे आणि सोबतच जिरं घालून याला वाटून घेणार आहे. वाटताना लगेचच पाणी घालायचं नाहीये, कारण हिरवे मूग आपले भिजलेले आहेत, त्यामध्ये ऑलरेडी खूप पाणी असणार आहे, त्यामुळे गरजेनुसारच आपल्याला पाणी ॲड करत हे व्यवस्थित स्मूथ पेस्टमध्ये वाटून घ्यायचं आहे. सगळं वाटण वाटून झाल्यानंतर आपण डोसे गरम टाकणार आहोत, त्यामुळे आपण आता हे पीठ बाजूला ठेवून चटणीची तयारी करून घेऊया. चटणीसाठी मी इथे शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ अर्धा अर्धा वाटी घेतलेली आहे. 2 टोमॅटो आपण मध्यम आकाराचे चिरून घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे, 7 ते 8 आपण इथे लसूण घेतलेले आहेत आणि 7 ते 8 आपण हिरवी मिरची घेतली आहे. सगळ्यात आधी आपण इथे पॅनमध्ये शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ सोबतच मध्यम आचेवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर आपल्याला हे बाजूला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहेत. त्याच गरम पॅनमध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला टोमॅटो हे त्यातला कच्चापणा जाईपर्यंत थोडेसे भाजून घ्यायचे आहे तेलावर. इथे मी टोमॅटो घालून घेतेय. साधारण 1 मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, थोडासा मऊ होईपर्यंत अशा प्रकारे. आणि मग यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण घालून घ्यायचा आहे. हे देखील 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे आणि मिश्रण थंड व्हायला ठेवायचं आहे. चटणी वाटायला आपण आता सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे मिक्सरला शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ एकदा फिरवून घेतली आहे. सगळं मिश्रण सोबत वाटलं तरी चालणार नाही, पण शेंगदाणे जाडसर राहू शकतात, म्हणून मी इथे आधी शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ एक वेळा मिक्सरवरून फिरवून घेतली आहे. यामध्ये आपल्याला टोमॅटोचं तयार मिश्रण घालून वरून थोडी कोथिंबीर वाटताना घालून मिश्रण वाटून घ्यायचं आहे.
आपली चटणी इथे वाटून तयार आहे. छान स्मूथ पेस्ट आपली चटणीची इथे वाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त बारीक अशी पेस्ट आपली इथे वाटून तयार झाली आहे. आता आपण चटणीची फोडणी करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी इथे 1.5 चमचा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मोहरी आणि जिरं मी फोडणीसाठी वापरलेलं आहे आणि कढीपत्ता वापरलेला आहे. यामध्ये आता आपण चटणीची तयार पेस्ट घालून घेऊया. चटणी इथे थोडी थिक टेक्स्चरची झालेली असल्यामुळे आपण पाणी पण मिक्स करून घेऊ शकतो. इथे मी थोडंसं पाणी गरजेनुसार ॲड करून घेतलं आहे चटणी थोडीशी पातळ होण्यासाठी, आणि चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये घालून घेतलं आहे. पाणी वरून ॲड केलेलं असल्यामुळे एक उकळी काढून तुम्ही गॅस बंद करून बाजूला ठेवू शकता. तुम्ही बघू शकता चटणी आता आपली तयार झाली आहे. गॅस बंद करून याला बाजूला ठेवून घेऊया आणि आपण आता डोसे टाकायला सुरुवात करूया. डोसे बनवण्यासाठी आता आपण बॅटर पाहिलं, याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं नव्हतं किंवा कुठेही खाण्याचा सोडा घातला नव्हता. आता आपल्याला इथे बेकिंग सोडा पाव चमचा ॲड करायचा आहे, सोबतच 1 चमचा मीठ ॲड करायचा आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघून तुम्हाला याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे.
डोशाचं बॅटर आपलं परफेक्टली तयार झालेलं आहे. आता आपण डोसे बनवायला सुरू करूया. त्यासाठी आपण तवा गरम करायला ठेवूया. मध्यम तवा गरम करून घेऊया आणि तव्यावर थोडंसं तेल पसरवून घेऊया.
हे गोल असं इव्हनली स्प्रेड करायचं आहे संपूर्ण बॅटर. तुम्ही पाहू शकता जास्त कडकडीत गरम तव्यावर जर तुम्ही हे डोसे टाकायला सुरुवात केली तर डोस्याचं पीठ टाकता क्षणी ते शिजायला सुरुवात होईल आणि तुम्हाला डोसा व्यवस्थित स्प्रेड करता येणार नाही. त्यासाठी मध्यम गरम तवा घ्यायचा आहे. डोशाच्या कडेने आपल्याला आता तेल सोडून घ्यायचं आणि मध्यम भागी पण थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि एका बाजूने तो छान लालसर रंगावर भाजू द्यायचा आहे. अशा प्रकारे डोसा भाजून झाला की त्याच्या कडा आपोआप सुटायला सुरुवात होते आणि या स्टेजवर आपल्याला डोसा आपला उलथून घ्यायचा आहे. तेल आपण आधीच घातलं आहे त्यामुळे पुन्हा घालायची गरज नाहीये. डोसा आपोआप लालसर रंगावर भाजून तयार होईल. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने डोसा भाजून झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे डोसे बनवून घ्यायचे आहेत आणि सर्व करायचे आहेत. इथे आपले सगळे डोसे बनवून तयार झाले आहेत. आता याला आपण चटणीसोबत आणि थोड्याशा टोमॅटोच्या सॅलडसोबत मी इथे सर्व केलेला आहे. तुम्ही बघू शकता अत्यंत सुंदर, पौष्टिक आणि चवदार डोसे आपले तयार झालेले आहेत. मऊ लुसलुशीत आणि सोबतच किती स्पंजी आपला हा डोसा तयार झालेला आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.